चला आता हा सोफा उचलू लागत, चला.
चलो.
कशी कशी आहे ग तू?
थांबा बरं का. मी गणपतीचे आगमन घरात केलेले ऑलरेडी रंगकाम. चल रे पप्पांसोबत पूजा करायला.
मोरया.
गणपती बाप्पा.
कशी कशी आहे ग तू?
थांबा बरं का.
नाही ग.
थांब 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 थांब
ए गणपती बाप्पा बाप्पा बाप्पा.
हा
थांब, थोडस थोडं थांब ना.
ganpati bappa Mangalmurti.
Morya. Morya.
चला ganpati bappa ganpati bappa
Morya.
Morya Morya.
Mangalmurti.
ए पुढं पाहिजे.
जाऊ दे.
मी ठेवू
तुला जेव्हा
आमचा गणपती बाप्पा.
आपला ganpati bappa. मी गणपतीचे आगमन घरात केलेले ऑलरेडी रंगकाम असल्यामुळे घरात खूप खूप पसारा आहे. सध्या आज बेडचं काम चालू आहे, पण हॉलला कलर झालेला आहे आणि सर्व तयारी पण झालेली आहे. डेकोरेशन दाखवते मी. तर असं आम्ही डेकोरेशन केलं, घाईघाईत केलेलं आहे हे.
काय घाई केलेला आम्ही हे.
हो, घाईघाईत केलेलं आहे. प्राजक्ता मला मदत करू लागली आहे ना प्राजक्ता. आणि लक्ष कुर्ती घालत नाही, तो लक्षला कुर्ता आवडत. चल रे पप्पांसोबत पूजा करायला बस.
सुट्टा एक रुपया असेल तर दे.
चल. चला, काय आणू तुम्हाला आता?
तू इथेच बस, मी करत.
मंगलमूर्ती.
मोरया
तू पुढे.
बोला गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती.
दुर्वा कशी असते?
मोरया.
तीन तीन पानाची.
ए एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. तू काय दुर्वा हे करते ना मोज. आणि तू काय करतो रे? तर इतक्या दुर्वा आणून टाकल्या आम्ही, तिथे आम्हाला 2-3 दिवस पुरणार आहे. फुलं पण भरपूर आणले, छान फ्रेश फुलं मिळाले.
दुर्वांकुरान् च समर्पयामि. श्रीपार्थिव गणपते नमः. ऋतुकाल भव पुष्पाणि शमीपत्राणि दुर्वांकुरान् च समर्पयामि.
हो.
आरती तू करतो लक्ष्मी ना?
कोण धरतं घंटे? कोण धरतं आरती? कोण घेतं का मी घेऊ?
आरती तू घेतो. नारायण नमोस्तुते.
सुखकर्ता उद्धारता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित फरा तुझ गौरी घुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी कागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निवारी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. नाना परिमळ दुर्वा सिंदूर पत्रे, लाडू मोदक अन्य परिपूजित पात्रे, ऐसे पूजन केल्या बीजाक्षर मंत्रे, अष्टळी सिद्धी नवनिधी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय.
कर्पूरगौरं
करुणावतारं
कर्पूर गरम संसार सारम भुजगेंद्रहारं
सदा वसंतं हृदयारविन्दं भवं भवानी सहितं नमामि. घालीन
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आलिंग्य पूजन, भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा स्वभाव
स्वयं यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं
कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. ganpati bappa Mangalmurti
morya. Morya.
Bye.
अरे तुम्हाला मंत्र पुष्पांजली म्हणायची.
झाली. आता वाजले 1:30 आणि मला उपवास सोडायचा आहे. तर आमच्या गणपतीचं डेकोरेशन आवडलं का तुम्हाला? आवडलं कमेंट्स करा, लाईक करा. चला जेवायचं का? ऐ प्रसाद खाऊन घ्या चला.
त्यांना प्रसाद दे आणि घरी जाऊ दे थोडं वेळ. नाही.
मोदक कोणाला खायचे? मी खाऊन आलो.
वियान, या बाय उकडीचा मोदक आहे. चला.
लक्षू, चल जेवायला. तर आमचा गणपती बसून झाला, जेवण झालं, उपवास सोडून झाला माझा. आणि आता इथे प्राजक्ता बसली दुर्वा करायला, तर तिला मी थोडी हेल्प करते. घरात तर पसारा अजून पण तसाच आहे, कारण आता बेड काढले कलर देण्यासाठी. ड्रेसिंग टेबल इकडे कलर चालू आहे, पुट्टी भरली, अजून कलर बाकी आहे. बघितले का ही मस्ती? चला आता हा सोफा उचलू लागत, चला.
चलो चलो.
हा जो तुम्हाला मागितला दिसतोय ना सोफा, मीच केलेला आहे. थांब ना, थांब ना. का बा?
उचलावं लागल. अक्षू, ए दादा, अक्षू इकडे. Oh my God. लक्षू ने कमाल कर दिया. लक्षू ने अकेले में सोफा उठा दिया भाई. बस.
गाईज, मी मागचा सोफा स्वतः
पसारा नको करू. ते तू एक खेळण्या भरून ठेवता सगळ्या.
का बरं आम्ही इकडेच खेळतो.
आणि मग आता इथं मोकळं ठेवायचं ना बाप्पाला, इथं छान मोकळं दिसलं पाहिजे घर.
नाही ग.
म्हणजे काय असतं?
ते त्याने
हा, तिथं माती आहे.
शेड शेड मातीने कलर.
तेव्हा ना कसं दिस. आणि ते कशात टाकला आता? पांढऱ्या कलर मध्ये का?
त्याने शेड शेड बनवून दिली.
शेड बदलला.
ते शेडचा एक सॅम्पल बनवून देतात की 10 लिटरच्या मापाने शेड बनवून देतात. मग तो फक्त त्याच्यात
ब्राऊन का?
चालेल ना अशी शेड
ही कशाला?
या रूमला मारायची, त्यांनी चॉईस केली.
हा बंगाल.
आता सर म्हणे आपल्या एकदम नवीन काहीतरी करू म्हणे.
नाही करेल.
आता काय त्यांनी सांगितलं ही शेड मारायची मॅडम, आता शेड मारायची
वाय. हा मग जेवायचे
ही शेड डायरेक्ट.
चालेल ना.
हे
अहो खरंच
अशीच बनत असेल आणि ती का हो? बरोबर ना? असं राहतंय. मला तर वाटलं डायरेक्ट रेडीमेड.
पहिले सॅम्पल बनवून देतात ते. मेन मेनच कलर असतो तो. आता हे त्याच्यात मिक्स करून ढवळून.
मग तो हा शेड बनतो का?
हम्म.
असं आहे का?
असं एक ठिकाणी काम करतो, सासू सुना होते, सून मी चॉईस केला तर अशीच शेड दोघाला म्हणतो मावशी चालेल का, दोघांची झुकून घ्या.
एकदम चहाचा कलर दिस.
आता म्हणे काय बदमाश काय मग आमची मजा मिजा करतो का सासू सुना?
हम्म.
काल पण असंच केलं तर काल परवा.
हा काय तसं.
हे आता तुम्हाला आयडिया येऊन गेली ना
लाल, पिवळा, निळा असे तीन शेड दिले त्याने त्या सॅम्पल मध्ये. तो ढवळला तेव्हा तो
काय बनत आलं आहे ना. मॉर्निंग ग्लोरी
जेव्हा चालू करेल तेव्हा मी करेल त्याला.
केला ना तेव्हाच.
vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.